तर धाराशिवसोबतच जळगावमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. जळगावातील पाचोरा शहरामध्ये पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. जनता वसाहत बहिरम नगरमध्ये पाणी शिरलंय. अन्य भागातल्या नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरलंय. नदीचं पाणी घरात शिरल्यानं संसारोपयोगी वस्तूंचं नुकसान झालंय. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून या ठिकाणची पाहणी केली गेली आहे. आमदार किशोर पाटील यांच्याकडून सुद्धा पाहणी करण्यात आली आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे.
अतिवृष्टी झाल्यामुळे आमदार गिरीश भाऊ महाजन असतील किंवा आम्ही असतील, आप्पासाहेब असतील, आम्ही ही पाहणी केलेली आहे आणि शासनाच्या मार्फत जे काही पंचनामे करतात, जे नॉर्म्स आहे त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर मदत करण्याकरता उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही ही मांडणी करणार आहोत.
अनेक गल्ल्या आहेत, काही भाग आहे, त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी, कमरेबरोबर पाणी, छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं, घरामध्ये पाणी गेलेलं आहे. खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे, या शहरात झालेलं आहे, ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे, शेतीचंही झालेलं आहे. ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना मदत मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण पाचोरा सरसकट, आता सरसकट नसतं इथे, पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना सगळी NDRFच्या नॉर्मप्रमाणे आम्ही मदत या ठिकाणी करणार आहोत.